राम राम मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की आपल्या सोयाबीन किती पाण्यावर आल्यानंतर आपल्याला पहिली फवारणी करायची आहे. तर मित्रांनो, आपण काय करतो प्रामुख्याने सर्वप्रथम आपल्याला पानाचं तसे काहीही बंधन नाही कोणत्या प्रकारचं. आपण प्रामुख्याने पंधरा दिवस झाल्याच्या नंतर आपल्या सोयाबीनवर तणनाशक फवारून घेतो. तर तणनाशक फवारून झाल्यानंतर पाच ते सहा दिवसाला आपण पहिली फवारणी करू शकतो, म्हणजेच की टॉनिकची फवारणी मित्रांनो. कारण त्यावेळेस आपलं सोयाबीन हे वीस बावीस दिवसाचं झालेले असते. त्यावेळेस आपल्याला फवारणी करण्यासाठी काहीही कोणत्याही मनात भीती बाळगण्याची आवश्यकता नाही, बिनघोर फवारणी करू शकतो. तर त्या फवारणीमध्ये आपण कोणती कोणती औषधी वापरली पाहिजे? तर मित्रांनो, त्याच्यावर आपल्याला खोड अळीवर नियंत्रण करणारी औषधी वापरायची आहे, चक्री भुंग्यावर नियंत्रण करणारी औषधी वापरायची आहे आणि रसशोषक किड्यावर नियंत्रण करणारी औषधी वापरायची आहे मित्रांनो. आणि एक चांगल्या उच्च क्वालिटीचं बुरशीनाशक फवारायचं आहे आणि तुमच्या कृषी मित्राच्या सल्ल्याने एक झाडाचे जास्तीत जास्त वाढ होण्यासाठी एक विद्राव्य खत वापरायचं आहे मित्रांनो. झाडाची जास्तीत जास्त वाढ झाली पाहिजे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याबद्दल धन्यवाद. जर.